मेट्रो मॉल मध्ये आलो आणि बघा सीटच नाही.
अरे इथं पण नाही.
हे बघा, हे बघा मेट्रो मॉल मधली परिस्थिती बघा.
शी यार, काय परिस्थिती आहे यार.
तर मेट्रो मॉल मध्ये आलोय. इकडे बघा, इथं कप होल्डर आहे पण इकडे नाहीये.
Ladies and gentlemen, please stand for the national anthem.
इकडे तर अजिबात सीटच नाहीये बघा. Guys, Jai Maharashtra public and welcome to my new vlog.
दादा तुम्ही
बघा ब्लॉग काय अजून सुरू केला नाही.
ऍपल वाला हे घेतला, ऍपल वाला फोन कधी?
हो कधीच घेतला, तुला माहिती नाही?
अंदर आज आयफोन फिफ्टी प्रो मॅक्स आहे.
हो
आज चॅनल मध्ये आहे दादा के केस परत आलेले आहे.
<laughs> बघा काय करतात ते पोरं आपल्या केसांवर. बघा बघा. अरे हा छोटा सा बाल ही है, वो ज्यादा बड़ा नहीं है, समझा क्या?
हाँ, और मैं ज्यादा बड़ा है.
तेरा ज्यादा बड़ा है.
हाँ,
हाँ अच्छा दिख रहा है.
और कितना ज्यादा बाल है.
हाँ मेरा इतना ही सारा बाल है. अच्छा लग रहा है पीछे बैठ के, अच्छा लग रहा है. तो गाईस तर आता सध्या आता जेवायला मस्त जेवण बिवण करतो आणि आता झालेलं आहे टायमिंग साडेनऊ आणि आता थोड्या वेळात आम्ही जाणार आहोत पिक्चर बघायला. तर आता पुढे काय मजा येणार आहे ती बघा तुम्ही आता. हे गाईस तर आता फायनली मी आता आलेलो आहोत आणि आमच्या अकरा जणांमधून फक्त तिघ जण आहे आणि बाकीचे आता पुढे गेलेले. आता या टायमाला कोणासाठी कोणासाठी थांबलेच नाहीये. तर आता आपण डायरेक्ट मेट्रो मॉललाच भेटू. गाईस फायनली आता आम्ही मेट्रो मॉलमध्ये एंट्री केलेली आहे आणि आज पण तो सीन होणार म्हणजे मित्रांसोबतला गप्पा जप्पा सगळ्या आज गोष्टी होणार आणि फुल मजा येणार.
होणार होणार. थोडा लेट झालाय, बघू आता किती काय.
जामच लेट झाले कारण की आता दहा पाचचा दहा पंधराचा शो आहे आणि आता एंट्री करतोय आम्ही. तीन दरवाजे ओपन व्हायची वाट बघतोय. आता कुठला दरवाजा ओपन होणार आहे बघू आता आपण. एक दुसरा एक फर्स्ट झिरो आहे. कर दे चक दे बघ दे
होईल होईल, नंतर ओपन होईल. एक दोन एक ते साडे माडे
माडे तीन. ए, आली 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 कुठे गेली रे? आली आली बघा आमचे कोण मेंबर भेटले, को पॅसेंजर आपले. कुठे चालले तुम्ही? हा पार्किंग आहे भावा. भेटून भेटून आपले भेटून भेटून आपलेच मित्र इकडे भेटले आपल्याला. तू काय सरकार का बाहेर जातो रे? हा असतोय तो.
जिमला जायला लागला, मला विसरलं भाऊ.
ए बघ ऍडव्हर्टायझिंग बघ, पहिला प्रोजेक्टर लावला इकडे. अ बघ
चला, इथं लाव पिक्चर, इथं बघू.
ए, इकडे लाव.
फुकटचा.
सेकंड फ्लोअर.
योग्य योगाने भेटले ना आपल्याला.
सेकंड फ्लोअर आलेला आहे आणि आता आम्ही पिक्चर बघायला जाणार रेडी आहे. आता आमची एंट्री झालेली आहे मूवी बघायला. मेट्रो मॉल मध्ये आलो आणि बघा सीटच नाही.
अरे, इथे पण नाही.
हे बघा, हे बघा, मेट्रो मॉल मधली परिस्थिती बघा.
शी यार, काय परिस्थिती आहे यार ही.
काहीच तर मेट्रो मॉल मध्ये आलोय. इकडे बघा, इथं कप होल्डर आहे पण इकडे नाहीये.
Ladies and gentlemen, please stand for the national anthem.
इकडे तर अजिबात सीटच नाहीये बघा. National anthem सुरू.
चांद पर खेल कर इनको पकड़ने आया हूँ. जय बांगरा, जय बांगरा.
ये क्या है? देसी दारू हम नहीं बनाते.
फायनली गाईज, तर घरी आलेलो आहोत आणि खूप भारी पिक्चर आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. पहिले फुल स्टार्टिंग कॉमेडी आहे, पण नंतर फुल इंटरेस्टिंग, एकदम कडक पिक्चर आहे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.